फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मैत्री बुद्ध विहारतर्फे बुद्ध दर्शन धम्म सहल निघाली आहे.
तुम्ही थोडं मागं सरका, सगळेच फोटो काढू. ताई इकडे बघा.
ए, सूरज.
असे असे पाटील.
आई पाठीमागे सरका, आई सरका सरका. हे पहा, हे असा वी तयार करा, वी असा वी तयार करा. सरका बाई, सरका पाठी. आई इकडे पाठीमागे सरका. हा बघा, पुढे बघा.
चला बघा इकडे. आता तर जा बरं नाही, तसं नाही चांगलं दिसू राहिलं. इकडे बघा ना ताई.
सर्वांना सांगून उतरवतो त्यांना, बिलकुल चालत नाही, कारण धम्म सहल आहे पहिली गोष्ट तर. म्हणून कोणीही पंचशिलेच्या विरोधात वागू नये. म्हणजे गुटखा मावा काही खाणारे असतील तर इथंच टाकून द्या आणि इथंच संकल्प करा की हे आम्ही जातानाच बंद करतो. बरेच लोक तिकडे गेल्यावर करतात. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला प्रत्येकाला सीट नंबर दिलेले आहेत, ते सीट नंबर तुम्ही पाहिलेले आहेत. तर जरी आता बस नागपूरला जाते तर नागपूरवरून लोक बसणार आहेत, रस्त्यामध्ये समृद्धीवर लोक बसणारे आहेत, तर तुमचा जो सीट आहे तर त्याच सीटवर बसायचा आहे. कोणता सीट रिकामा आहे आणि इथं कोणीच नाही की काय असं नका म्हणू. बस अशी फुल पॅक आहे आपली, म्हणजे एकही सीट रिकामी नाही. त्यामुळे आपल्याला जो सीट नंबर दिला त्याच सीट नंबरवर बसा.
आणि जे लोडेबल सामान आहे, मोठे मोठे बॅगा तुमच्या, तर त्या बॅगा डिक्कीमध्ये ठेवायच्या. त्या बसमध्ये घेऊन स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही किंवा दुसऱ्यालाही त्रास होईल असं करायचं नाही. छोट्या छोट्या ज्या बॅगा आहेत ना, थंडीचे कपडेवाले वगैरे, ब्रश वगैरे, त्याच गाडीमध्ये ठेवायच्या आहेत. एकमेकांना त्रास होणार नाही याची दक्षता बाळगायची. आपण सर्वजण एकच आहोत, धम्म बांधव, याची काळजी घ्यायची सर्वांनी. आपली बस ही आता इथून निघाल्यानंतर डायरेक्टली समृद्धी हायवेला जाणार आहे, सावंगी बायपास. समृद्धीला गेल्यानंतर बस डायरेक्ट समृद्धी हायवेनं नागपूरच्या दिशेने जाणार आहे. मध्ये मध्ये काही ठिकाणी वाशिम वगैरेचे प्रवासी जे आहेत, पुसद, वाशिम, बुलढाणा, तर ते आपण त्यांना सांगितलं आम्ही कुठे यायचंय काय ते आम्ही आमचं पाहू. पण बस शंभर किलोमीटरला थांबत राहील किंवा दोन तासाला थांबत राहील, म्हणून इथून निघताना बाथरूमला, टॉयलेटला वगैरे जाऊन याल तुम्ही, हे सर्वांना सांगणं आहे. पाण्याची बॉटल वगैरे सोबत ठेवा, म्हणजे तहान वगैरे लागली तर. दुसऱ्या काही सूचना तुम्हाला आता रोज मिळतच राहते. ज्यांचे पैसे देणे बाकी आहे त्यांनी पैसे भरून घ्या. उर्वरित रक्कम जी आहे ना, ज्यांच्याकडे बाकी असेल त्यांनी ती देऊन द्या सात दिवस साहेबांकडे. ज्यांनी आमच्याकडे बुकिंग केली आणि ज्यांनी भंतेजीकडे बुकिंग केली त्यांनी त्यांच्याकडे जमा करा. हजेरी घेतली आली का तुम्ही?
तुम्ही हजेरी दिली का? प्रेस दिली?
घेऊन जात असतो फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये. ॲक्च्युली महाराष्ट्रातून लोक येतात आणि आम्ही जेव्हा डेट फिक्स करतो तेव्हा पॉम्पलेट काढतो आणि व्हॉट्सअप सोशल मीडियावरती ठेवत असतो, तेव्हा लगेचच दोन तीन दिवसातच गाड्या भरतात. या दोनही गाड्या दोन तीन दिवसात भरल्या आणि अजून तीन गाड्यांचे लोक वेटिंगवरती आहेत. परंतु समोर व्यवस्थेला अडथळा निर्माण होईल म्हणून आम्ही तीन गाड्या चार गाड्या करत नाही. सध्या दोनच गाड्या आपल्या दरवर्षी, म्हणजे चार गाड्या एकूण एका वर्षामध्ये आमच्या चालत असतात.
आज किती प्रवासी जाणार आहेत पूर्ण?
आता सव्वाशेच्या जवळपास प्रवासी आहेत टोटल.
किती दिवसाचा प्रवास?
अठरा दिवसांचा प्रवास.
घेतलं होतं मी.
ठीक.
अवचार, उषा मगर, हे कुठले मगर यादी नाही बनवली गावाने कुठं मग ते बघावं लागेल, मिस नको यायला आपल्याला, त्यामुळेच म्हणतो तुम्हाला गावात. मंगल भुक्तर, कोंडबा भुक्तर, मीनाक्षी शेंडे, नागपूर नागपूर नागपूर, रंधवे आले ना, बनसोडे बनसोडे.
मी महेंद्र अवचार, मी पुण्यामधून आलेलो आहे धम्मसाठी.
याच्या आधी केव्हा तुम्ही सहलला गेले? आता कुठे चालली सहल ही?
नाही, याच्या आधी गेलो नाही.
आता आता कुठे चालली सहल ही?
ही एम पी म्हणजे Nagpur, M P, U P, Bihar आणि बुद्धगया.
तुमचं कुटुंब आहे का? कोण कोण चाललं सोबत?
मिसेस आहे स्मिता अवचार.
गोविंदरावचा मी आणि सासरे प्रकाश इंगळे म्हणून आणि हे दाजी आहेत बाबूराव दाभाडे, हे ताई जिजा.
कसं वाटतं तुम्हाला सहलला चालले आता तुम्ही आज?
खूप आनंद झालेला आहे. धम्मसहलीला येताना खूप म्हणजे मनापासून फुल आनंद आहे.
भंतेजीशी कसा संपर्क साधला तुम्ही सहलीला जाण्यासाठी?
आणि आम्ही कठीण चिवरदानाच्या वेळेस भंतीचा संपर्कात आलेलो आहे. इथे साजापूरला आलो होतो आम्ही त्यावेळेस. अं, ते फुल म्हणजे मनापासून फुल भावूक झालेलो आहे आम्ही. आणि सतत आम्ही घरी अं, माझी मिसेस स्वयंपाक करताना कधी पण आणि स- सकाळ संध्याकाळ अं, भंतेचं प्रवचन ऐकत असतात यूट्यूबवर.
तुम्ही काय करता?
अं, माझा ट्रान्सपोर्ट बिझनेस आहे.
कुठे?
पुण्याला. पुण्यामध्ये.
पुण्यावर. इतके दुरून इथं आले.
हो. इकडे उभे राहा.
हा मोठा घेतो.